बरीच मंदिरं आहेत आपल्या इथं, तर या मंदिरांचा थोडाफार काय सर इतिहास आम्हाला समजला तर बरं होईल.
हम्म, हम्म, हम्म.
त्यातला सगळ्यात महत्त्वाचा इतिहास म्हणजे आम्हाला कोळगिरीचा इतिहास ऐकायला फार आवडेल सर सुरुवातीलाच.
बरोबर. काय की जत ही तशी देवी देवतांची साधू संतांची जन्मभूमी आहे. की ज्या आज आपण म्हणतो की एवढं प्रगत झालं, विज्ञान झालं, इंजिनियर झालो आणि सिव्हिल वगैरे इंजिनिअरिंग वगैरे असं सुरू झालं, तर ह्या मंदिराची जर रचना बघितली की त्याच्यामध्ये कुठेही एक सिंगल लाकूड वापरलेलं नाही, सिमेंट वापरलेलं नाही आहे, लोखंड वापरलेलं नाही, कुठलाही धातू वापरला नाही.
हां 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 सिम हो हो हो
असं असताना की संपूर्ण मंदिराचं जे स्ट्रक्चर, त्याची पूर्ण डिझाईन, त्याच्या पूर्ण ज्या चौकटी आहेत अगदी अगदी लगड रेखीव आखीव अशा ज्यांनी नक्षीकामानं अशा लगडलेल्या आहेत की आज आपण एखाद्या हलक्या याच्यावर जरी करायचं म्हटलं कोलाकुसर तर अवघड आहे, तर अशी दगडावरती केली, एवढेच लहान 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 केलेले आहेत, तर अप्रतिम आहेत, अप्रतिम.
रेखीव पद्धती. बर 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 बर
आणि की मी तर काही लोक असं म्हणतात बऱ्याच गावी एक असं म्हटलं जातं, म्हणजे आता ते अंधश्रद्धा आहे पण म्हटलं जातं की एका रात्रीत मंदिर उभं केलेलं आहे आणि राक्षस आले आणि त्यांनी उभं केलं वगैरे, तर त्यांचा रोख एलियन्सकडे वगैरे असा आहे की असं.
हम्म. उभार केली. होय होय होय. हां हां <laughs> बर हां
पण ठीक आहे, त्या ह्याच्यात न जाता की त्याचं भव्यता आणि त्याची दिव्यता एवढी आहे की निश्चितच कोणत्या तरी दिव्यात्म्यानं की हे सगळं उभारले असावे असं वाटतं.
हां हे सगळं निर्माण केलं असेल.
मग त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं जर कलाकुसर जर आपल्याला पाहिलं तर शेड्याळचं शिव मंदिर आहे, खूप अप्रतिम आहे.
हो हो
काळभैरवनाथाचं मंदिर आपण कोळगिरीचा उल्लेख केला, ते मंदिर अप्रतिम आहे.
हो हो
बंकेश्वर महाराजांचं जे मंदिर आहे जतमधलं शिवमंदिर, खूप चांगलं मोठं शिवलिंगन खूप अतिशय अप्रतिम आहे.
मंदिर आहे. हो हो
पूर्वी आपलं रामतीर्थ जे आहे आता अथणी तालुक्यातलं ते जत संस्थांमध्ये होतं.
हो हो बर
श्रीराम हे डफळे संस्थांचे कुलदैवत आहेत, त्यामुळं ते त्या मंदिराचं त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं, ते अप्रतिम मंदिर आहे.
बर उद्धार.
त्यानंतर आपलं दानम्मा देवीचं मंदिर हे हेमाडपंथी शैलीतलं मंदिर आहे.
हो हो
त्याबरोबर आपलं एक शिवमंदिर कोणत्या बोबलातला एक शिवमंदिर आहे, वज्रवाडचं शिवमंदिर आहे.
हो हो
उमराणीची तर खूप सुंदर मंदिर आहेत. हेमलिंगेश्वराचं एक मंदिर तिथं आहे आणि मल्लिकार्जुन मंदिर आहे.
तिथं जुने शिलालेख त्या ठिकाणी आढळतात. शड्याळमध्ये काही छोटी छोटी मंदिर ह्याच्या शड्याळ वळसंगमध्ये आहेत, वळसंगमध्ये शिलालेख आहे, जुने शिवमंदिर आहे.
बर बर.
तर अप्रतिम असा एक नमुना आहे. तर
असं मंदिरांचा उल्लेख व्हावा आणि आपल्या जतची कुलस्वामिनी म्हणा, जत तालुक्याची म्हणा, अखंड महाराष्ट्राचं आराध्य असलेल्या आपल्या यल्लामा देवीचा उल्लेख होणे असं होणार नाही. तर आपल्या ह्या आईचा, यल्लामाईचा नक्की काय इतिहास सापडतो सर, किंवा ते मंदिर तिथं का आहे?
बरं, नाही, यल्लम्मा देवीचं मंदिराचा इतिहास असा आहे की या मुळात यल्लम्मा देवी श्रीमंत डफळे संस्थानची कुलदेवी आहे आणि मूळ सौंदत्ती हे यल्लमाचं मूळ स्थान आहे.
बर. मूळ स्थान.
तर रेणुक राजाची ही मुलगी म्हणून रेणुका आणि जमदग्नी महाराजांची पत्नी झाल्यानंतर नंतरचा जो इतिहास आहे तर त्या इतिहासामुळं मग काय कर्नाटकातले लोक त्याला ये यल्लम्मा, हां हां यल्लम्मा असं, यल्ला म्हणजे यल्ला म्हणजे सगळे, सगळ्यांची आई, सगळ्या विश्वाची आई असं म्हणतात.
बर. ऋषी. हां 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 हां. बर बर. हां हां हां. म्हणजे कर्नाटकात तो शब्दोच्चार आपल्या इकडे यल्लामा देवी.
हां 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 असं.
अच्छा. बर
तर अशा दृष्टीनं पण ती सर्वांची आई म्हणून हे म्हटलं जातं. तर सौंदत्तीला की पूर्वी अथणी संस्थान असताना हे डफळे राजे दर पौर्णिमेला सौंदत्तीला जायचे. मग नंतर ते डफळापूरला आलं आणि पुन्हा जतला संस्थान आल्यानंतर ही परंपरा सुरूच होती. परंतु एक डफळे संस्थानमधले अत्यंत जे देवीचे भक्त होते की ते वय झाल्यामुळे त्यांना जाता येता येईना सौंदत्तीला, वारी करता येईना, म्हणून त्यांनी देवीला एकदा आराधना केली की देवी आपण एकदा मी जतला आपल्याला स्थानक निर्माण करायचं, परवानगी द्या म्हणून.
बर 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 बर
मग त्यावेळी त्यांना दृष्टांत झाला की तू मला येऊन इथनं पालखीमधून घेऊन जा असं म्हणून. मग तिथून ते पूजा अर्चा करून यल्लमा देवी एका पालखीमध्ये घेऊन ते येत असताना मग देवीनं सांगितलं होतं की तू पाठीमागं कुठेही पाहायचं नाही म्हणून.
बर.
तर ते येत असताना आताचं जे कोकटनूर जे गाव आहे तर त्या ठिकाणी त्यांना असा भास झाला की कोणतरी सारखा आपला पाठलाग करताय, पैंजण वाजतायत, सगळा आवाज येत आहेत म्हणून.
बर.
तर ते त्यांनी पाठीमागं राजाने पाहिलं तर तिथं एक आकाशवाणी झाली आणि देवी अंतर्धान पावले आणि म्हणले की आता कोकटनूरला आता म्हणले इथनं पुढं मी येणार नाही, माझं इथंच स्थानक कर म्हणून.
कोकटनूरला. बर.
मग राजाने कोकटनूरचं मंदिर स्थापन केलं.
बर
कोकटनूरला आता जी मोठी यात्रा होते आणि यल्लमा देवीचं मंदिर आहे तर जतच्या डफळे संस्थांनी ते बांधलेलं मंदिर आहे.
बर. मग सौंदतीची पहिल्यांदा देवी आली ती तिथं थांबली थांबली.
देवी कोकटनूरला थांबले.
बर
मग दुसऱ्या प्रयत्नात मग राजाने पुन्हा आराधना केली, देवीचा धावा केला.
बर.
मग देवीनं त्यांना परवानगी दिली की तू या ठिकाणी गंधर्व नदीच्या काठावरती गावाच्या दक्षिण बाजूला तू माझं वास्तव्य तिथं निर्माण कर म्हणून. आणि त्यानंतर मग ते देवी इथं स्थापन झाली आणि हे मंदिर झालं.
देवी इथं येऊन स्थापित झाली. बरोबर.
आणि आज जी यात्रा वगैरे मोठा जो आहे सगळा तर ते सुरू झाले.